मंडळी, जय शिवराय, जय बाबाजी. आपण सध्या आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील वेरूळ तीर्थक्षेत्र वेरूळ या ठिकाणी आहे आणि बारावं ज्योतिर्लिंग कृष्णेश्वराच्या सानिध्यात आपण आहे. याच ठिकाणी राष्ट्रसंत राष्ट्रसंत जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या या धर्तीवरती आपण आहे आणि याच ठिकाणी जनार्दन स्वामींच्या आशीर्वादाने आणि प्रमुख जगद्गुरू शांतिगिरी महाराजांच्या आशीर्वादाने मार्गदर्शनाखाली या ठिकाणी भव्य दिव्य छत्तीसावं जनार्दन स्वामीचं पुण्यस्मरण सोहळा संपन्न होतोय. याच पुण्यस्मरणाचा आढावा घेण्यासाठी आपण सध्या आश्रमात आहे. आपल्यासोबत महाराजांचे प्रतिनिधी आहे. महाराज नमस्कार, जय बाबाजी.
जय बाबाजी.
काय सांगाल कार्यक्रमाची रूपरेषा कशी?
जगद्गुरु निष्काम कर्मयोगी जनार्दन स्वामींच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांचे उत्तराधिकारी पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांच्या पावन प्रेरणेने व प्रमुख उपस्थितीमध्ये श्री बाबाजींच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणार्थ ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा हा दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या पावन व पवित्र पर्वामध्ये संपन्न होतोय. या कार्यक्रमामध्ये अनुष्ठान आहेत, नंदादीप आहेत, महिला जप आहेत, अभिषेक आहेत, सार्थ एकनाथी भागवत ग्रंथाचं पारायण आहेत, नामसंकीर्तन आहेत, हस्तलिखित जप साधना आहेत आणि तब्बल सातशे एकावन्न कुंडात्मक शिवशक्ती मनोवांछित अतिरुद्र स्वाहाकार महायज्ञाचं आयोजन या कार्यक्रमामध्ये करण्यात आलेलं आहे.
याच्या अगोदर पण एक रेकॉर्ड होऊन गेलेला आहे आश्रमावरती, एक हजार कुंडात्मक यज्ञ या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि पुन्हा एकदा तोच रेकॉर्ड maharashtra त तुम्हीच मोडीत काढताय. सातशे एक्कावन्न कुंडात्मक यज्ञ या ठिकाणी संपन्न होतोय. नेमकं मोटिव्ह काय?
पूज्य पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांनी आतापर्यंत एक कुंडापासून तर एक हजार आठ कुंडांपर्यंत अनेक यज्ञाचे सोहळे या ठिकाणी केलेले आहेत आणि या यज्ञाचा जो उद्देश आहे राष्ट्र कल्याण, राष्ट्रभक्ती, राष्ट्ररक्षा आणि त्याच बरोबर भारत हिंदू राष्ट्र घोषित व्हावा आणि कैलास मानस सरोवर जो भारताचा भूभाग जो सध्या चायनाच्या ताब्यात आहे तो भारतामध्ये समाविष्ट व्हावा, हे कार्य करण्याकरता शक्ती प्रेरणा मिळावी म्हणून तो संकल्प घेऊन हा शिवशक्ती मनोवांछित अतिरुद्र स्वाहाकार महायज्ञ आपण संपन्न करतोय.
प्रत्येक कार्यक्रमाला एक वेगळी संकल्पना असते, मग या कार्यक्रमाला पण ती संकल्पना तुम्ही राबवताय.
राष्ट्र आपला सनातन हिंदू धर्म जो आपला आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की भारत हा हिंदू राष्ट्र झाला पाहिजे, याचा एक उद्देश घेऊन तुम्ही हा कार्यक्रम संपन्न करताय.
बरोबर. बरोबर, याच उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसं मुळात भारत हा हिंदूंचा देश ऑलरेडी आहेतच, हिंदू राष्ट्र आहेत, ते होतं आहे आणि ते राहणारच आहे, पण ते अधिकृत घोषित व्हावं आणि हे कार्य करण्याकरता शक्ती प्रेरणा मिळावी म्हणून त्यासाठी या यज्ञाचं आयोजन आहे.
अधिकृत किती एकरवरती हे कार्य संपन्न होत आहे?
साधारण या संपूर्ण कार्यक्रमाचा जर विचार आपण केला तर वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून नियोजन केलेलं आहे. सगळा विचार करता साधारण शंभर एकर जागेच्या विस्तीर्ण परिसरामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन आहे.
कार्यक्रमाला उपस्थिती कोणाची असणार प्रमुख?
या कार्यक्रमामध्ये अनेक साधू संत, राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या कार्यक्रमाला येतील. आल्यानंतर नक्कीच आपल्याला बघायला मिळेलच, पण अनेक मान्यवरांची उपस्थिती या कार्यक्रमामध्ये होणार आहे.
महाराज, वेगळं पण काय कार्यक्रमाची प्रमुख आकर्षण म्हटलं तर वेगळं पण काय आहे?
या कार्यक्रमाचा वेगळेपणा हाच आहे का जगद्गुरु जनार्दन स्वामींनी जी अनुष्ठानाची परंपरा सुरू केली, आपण उद्यापासून बघू शकता इथं पंचवीस तारखेपासून हजारो महिला पुरुष या मंडपामध्ये सात दिवस मौन धरून, सात दिवस पूर्ण मौन असेल, त्याचबरोबर ते लोक सात दिवस फक्त उपवास करतील आणि गुरु मंत्राचा जप इथं करतील.
बर
त्या भाविकांमध्ये काही लोक फक्त आठ दिवसाचे अनुष्ठान हवेवर करतील, काही लोक फक्त पाण्यावर अनुष्ठान करतील, काही लोक फक्त फळं घेऊन अनुष्ठान करतील, बाकी लोक जे उपवासाला चालतं ते फराळ घेऊन अनुष्ठान करतील.
बर
पुरुषांना तर मौन असेलच, पण ज्या हजारो माता भगिनी इथं जपाला बसणारे त्यांना सुद्धा मौन असेल. अशा पद्धतीने हा कार्यक्रम संपन्न होतोय, ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तब्बल एकशे अकरा कोटी नामस्मरण हे पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबरच्या पर्वकालामध्ये त्या ठिकाणी करण्याचा मानस आहे.
जर पॅन्डल बघितला, मंडपच्या समोरच मूर्ती दिसत आहे महादेवाची, भगवान शिवशंकराची मूर्ती आणि नंदीची मूर्ती, काय उद्देश नेमका?
पूज्य जगद्गुरु जनार्दन स्वामींचं आराध्य दैवतच भगवान शिव आहेत आणि त्यांनी शिवभक्तीला आपल्या जीवनामध्ये विशेष प्राधान्य दिलं, म्हणून शिवाचं दर्शन करून, नंदिकेश्वराचं दर्शन करून येणारा प्रत्येक भक्त या भव्य मंडपमध्ये जाऊन सत्संग कार्यक्रमचा आनंद घेईल.
उद्याची सुरुवात कधी होणार? कित कोण कोण उपस्थित राहणार?
उद्या पहाटे पाच वाजता नित्य नेमानं मुख्य व्यासपीठाचं पूजन करून बाबाजींनी जी विधी दिली त्या विधीपासून या कार्यक्रमाचा प्रारंभ होईल.
विधी आरती सत्संगानंतर श्री बाबाजींच्या पालखीची भव्य शोभायात्रा संपन्न करून साधारण एक साडे दहा वाजता सर्व अनुष्ठानासाठी जे येणारे भक्तजन आहेत त्यांचा जो अनुष्ठानाचा जो मुख्य कलश असेल त्या कलशाचं पूजन त्या ठिकाणी संपन्न करून जपाला प्रारंभ होईल.
इतका मोठा कार्यक्रम संपन्न होतोय, प्रश्न सर्वांना एक पडतो की लागणारा खर्च, हा खर्च कसा उपलब्ध होतो, कसा?
ही दरवर्षी बाबांची पुण्यतिथी साजरी होते. या वर्षी आपण छत्तीसावं पुण्यस्मरण करतोय आणि सद्गुरू जनार्दन स्वामींच्या कृपेनं अशा हजारो परिवार आहेत का जे परिवार पिढ्यान पिढ्या या परंपरेशी जोडलेले, कोणाचे आजोबा पंजोबा त्या अगोदरच्या पिढ्यांपासून या धर्मपीठाशी जोडलेले आणि हे सर्व लोक श्रद्धापूर्वक भक्तिपूर्वक या कार्यक्रमामध्ये अन्नदानासाठी येथील सेवेकरता उदार अंतःकरणानं दान करतात. कारण पूज्य जनार्दन स्वामींचं वाक्य होतं, बाबांना कणभर द्या बाबा मनभर देतील, मुठभर द्या बाबा पोटभर देतील.
नक्की.
हा ठाम विश्वास त्या जनता जनार्दनाचा आहे. म्हणून सो खुशीनं भगवंताच्या इच्छेनं लोक येतात, इथं ती सेवा अर्पण करतात आणि सर्व लोकांच्या योगदानातनं हा कार्यक्रम संपन्न होतो.
maharashtra त शांतिगिरी महाराज कितवे संत आहे ज्यांना जगद्गुरु उपाधी प्राप्त झाली?
तसा जर विचार केला तर भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू धर्मामध्ये दोन परंपरांच्या माध्यमातून आपण देवभक्ती करतो. एक वैष्णव संप्रदाय अर्थात आणि दुसरा शैव संप्रदाय. प्रामुख्यानं जर विचार केला तर दशनामी जी संन्यासी परंपरा आहेत, शैव संप्रदाय दशनामी संन्यासी परंपरा आहेत, त्या परंपरेतले maharashtra तले पहिले जगद्गुरु हे स्वामी शांतिगिरीजी महाराज आहेत.
आणि बाबाजी जगद्गुरु झाल्याच्या नंतर ती उपाधी मिळाल्यानंतर पहिलाच इतका मोठा कार्यक्रम आयोजित होतोय.
हो नक्कीच, कारण गेल्या कुंभामध्ये म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांचा पट्टाभिषेक सोहळा संपन्न झाला आणि त्यानंतर बाबांचा डिसेंबरमध्ये हा पुण्यतिथीचा सोळा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तिथीनुसार आला, त्यामुळे साहजिक आहे तसे कार्यक्रम तर दरवर्षीच होता मोठाले, बरोबर.
बर बरोबर.
पण योगायोगानं ते जगद्गुरु झाले, त्यानंतर पुण्यतिथी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आली, त्यामुळे कार्यक्रम तर याच्यापेक्षाही भव्य भव्य झालेले.
अन्नदानाची कशी सुविधा असेल इथं? आता रोजच्या रोज लाखो लोक येणार आहे.
सकाळी रोज या कार्यक्रमामध्ये जे लोक अनुष्ठानासाठी बसणारे या सगळ्यांची प्रसाद व्यवस्था जिल्ह्यांनी हाय केलेली.
बर
प्रत्येक जिल्ह्याचं फराळ पंक्तीचं स्वतंत्र किचन असेल, यज्ञ पूजेला जे यजमान सहभागी होत आहेत त्यांची भोजन व्यवस्था स्वतंत्र केलेले, येणारे संत अतिथी ब्राह्मण वृंद यांची भोजन व्यवस्था स्वतंत्र केलेली आणि येणारे जेवढे भाविक भक्त असतील या सगळ्यांकरता अखंड अन्नक्षेत्र चालेल. सकाळी दहा वाजेपासून पंगत सुरू झाल्यानंतर रात्री दहा वाजेपर्यंत म्हणजे बारा तास कंटिन्यू प्रसाद बनवणं आणि पंगत ही चालू राहील.
बारा बरं. एक अन्नदानाचं मोठं भांडार या ठिकाणी निर्माण उद्यापासून होणार. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा आणि अजून कुठलं तरी एक पुतळा
मुळात ही जी वेरूळ भूमी आहे ती ऐतिहासिक वारसा लाभलेली भूमी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूळ भूमी वेरूळ आहे.
आजोळ. हम्म हम्म
मग महाराजांच्या मूळ भूमीतनं आम्हाला ऊर्जा मिळते आणि म्हणून महाराजांची प्रतिमा आम्ही मंचाच्या समोर विराजमान केलेली, ज्याकडे बघितल्यानंतर आम्हाला उत्साह, शक्ती, प्रेरणा कार्यक्रमाकरता मिळते.
नक्की. बर
महाराजांनी बोटावर मोजण्या इतके मावळे घेऊन स्वराज्याची स्थापना केली. आज त्यांच्या प्रेरणेने आज हजारो भक्त, लाखो भक्त या परंपरेशी जोडलेले. त्यामुळं महाराजांकडून नेहमी प्रेरणा घेत आलेलो आहे, म्हणून त्यांचं स्मरण, चिंतन आणि रोजचं दर्शन व्हावं म्हणून त्यासाठी ती स्थापना केलेली.
बर अजून पण महाराज आहे आपल्यासोबत. महाराज या
बरं वाटेल मला थोडं.
या
मी होतो, माझं झालं.
या तुम्ही या.
या दादा, इथे या.
एकदा परिचय द्या तुमचा महाराज.
हम्म, लगेच चालू झालं का?
चालू आहे चालू आहे, परिचय द्या तुमचा.
स्वामी नागेश्वरानंद गुरु शांतिगिरीजी महाराज, श्री क्षेत्र verul ashram.
महाराज काय सांगाल कार्यक्रमाविषयी, काय सांगाल?
निष्काम कर्मयोगी jagadguru janaradan svami मौनगिरीजी महाराज आणि बाबाजींचे उत्तराधिकारी पूजनीय जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांच्या आशीर्वादानं हा जो सोहळा आता या ठिकाणी पार पडत आहे, श्री क्षेत्र वेरूळ, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अर्थात ज्या jagadguru janaradan स्वामींनी सोळा वर्ष खडतर अशी तपश्चर्या करून भगवान शिवाला ज्यांनी प्राप्त करून घेतलं आणि ज्यांनी या जगाच्या कल्याणासाठी महत्त्वपूर्ण पाच परंपरा ज्यांनी सुरू केल्या, अनुष्ठान, श्रमदान, गुरुकुल परंपरा, कृषी सेवा, ऋषी सेवा, गोशाळा, आणि या परंपरेला आज अशा थोर संतांना आज आपल्यामधून जाऊन आता या दोन डिसेंबरला छत्तीस वर्ष आता त्यांना समाधी घेऊन पूर्ण होऊ राहिली आणि आता त्यांचं छत्तीसावं पुण्यस्मरण आहे. आणि या पुण्यस्मरणाचं सुंदर असं नाव या ठिकाणी जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांनी नामकरण या सोहळ्याचं केलं, ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा, जो उद्या दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर.
त्या सोहळ्याला जनशांती धर्म सोहळा असं नाव देण्याचं कारण काय विशेष?
या जनशांती म्हणल्यानंतर, कारण संतांचं वाक्य काय, जगाच्या कल्याणासाठी संत जन्माला येतात आणि जनशांती म्हणजे संपूर्ण जनता जनार्दनाची त्यांच्या जीवनामध्ये एक शांती, सुख त्यांना लाभलं पाहिजे आणि संपूर्ण विश्वाला एक सुख शांतीची गरज आहे.
हम्म बरोबर. हम्म
या अनुषंगानं संत दरवर्षी बाबाजी असे सोहळे या ठिकाणी करत असतात, विविध राज्यामध्ये असे सोहळे पार पडत असतात.
हम्म भारतभर भारत भ्रमंती केली तुम्ही, विशेष लोकांना आमंत्रित केलेलं आहे, त्यात साधू संत असतील, राजकारणी, राजकीय लोक असतील, कोण कोण येणार आहे थोडं
आज बाबाजींनी जी हिंदू राष्ट्र भारत यात्रा, तर माझ्यावरती या ठिकाणी पश्चिम आणि उत्तर भारताची जिम्मेदारी बाबाजींनी दिली. मग मी आज एक नोव्हेंबरपासून यात्रा सुरू झाली श्री क्षेत्र वेरूळमधून आणि आम्ही मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, हरियाणा, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, त्यानंतर पंजाब, उत्तराखंड. तर आज यात्रेमध्ये मला विविध हिंदुत्ववादी संघटना त्या ठिकाणी त्या संघटनेचे पदाधिकारी मला भेटले, अनेक संत महंत भेटले. आणि या कार्यक्रमाला बाबाजींचं स्वप्न आहे. या कार्यक्रमाचा एवढा मोठा कार्यक्रम करण्याचा उद्देश बाबाजींचा, दोन संकल्प बाबाजींनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी घेतलेले आहे. पहिला उद्देश त्यांचा आहे भारत देश हा हिंदू राष्ट्र झाला पाहिजे आणि दुसरा उद्देश आहे जो चीनच्या ताब्यामध्ये जो कैलास मानस सरोवर आहे तो आपल्या भारतामध्ये जो भारताचा हिस्सा आहे म्हणून तो भारताचा हिस्सा आपल्या ताब्यामध्ये या ठिकाणी विलीन झाला पाहिजे आपल्या भारत देशामध्ये. हा मुद्दा आम्ही प्रत्येक राज्या राज्यामध्ये घेऊन गेलो तर मला सुंदर असा प्रतिसाद आज राष्ट्रीय स्वयंसंघ, त्यानंतर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, अनेक हिंदुत्ववादी संघटनेचे मला पदाधिकारी भेटले, अनेक संत भेटले. तर नक्कीच ह्या कार्यक्रमाला प्रत्येक राज्या राज्यामधून मी ज्यांना ज्यांना या ठिकाणी ज्यांच्यापर्यंत गेलो तर नक्कीच ह्या कार्यक्रमाला ती मंडळी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. संपूर्ण भारत देशामध्ये आमचे तीन महाराज मंडळी या ठिकाणी गेले. आताच आपल्याला स्वामी विवेकानंद महाराजांनी पण आपल्याला या ठिकाणी सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी केलं. त्यांना पूर्व भारताची जिम्मेदारी होती आणि आमचे दुसरे गुरुभाई आहे त्यांच्यावरती दक्षिण भारताची जिम्मेदारी होती. तसं संपूर्ण अठ्ठावीस राज्यामध्ये या कार्यक्रमाचा प्रचार प्रसार झालेला आहे.
गेले आठ दिवस या ठिकाणी धार्मिक स्वरूपाचा कार्यक्रम, आता धार्मिक म्हणता नाही ना, कारण की ऑलरेडी बाराही महिने इथं धार्मिकतेचं वातावरण आहे आणि कुठलाही भक्त घृष्णेश्वराला आला तर तो निश्चितच आश्रमात येतो. आणि एक परंपरा गेल्या पस्तीस वर्षापासून जो सोहळा आयोजित होतो, यावर्षी वेगळं काहीतरी आहे आणि कार्यक्रमाची रूपरेषा बघितली तर भव्य दिव्य कार्यक्रम होतोय.
ह्या कार्यक्रमामध्ये विशेषतः म्हणजे आता जसं भव्य दिव्य असं महाजपा अनुष्ठान आहे, त्यानंतर भव्य दिव्य असा त्या ठिकाणी आपण जर पाठीमागं गेलात मेन स्टेजच्या पाठीमागं तर सातशे एक्कावन्न कुंडात्मक या ठिकाणी शिवशक्ती मनोवांछित अतिरुद्र सोहकार यज्ञ या ठिकाणी पार पडणार आहे. हा यज्ञ म्हणजे आपल्याला संपूर्ण विश्वाचं कल्याण झालं पाहिजे, कारण हिंदू संस्कृती आपली सनातन धर्मामध्ये, कारण प्रत्येक सनातन धर्मात जो कार्य करतो संत असेल किंवा एखादा व्यक्ती असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये हाच उद्देश आहे का प्रत्येकाचं चांगलं झालं पाहिजे. आणि म्हणून जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांनी हा एवढा मोठा भव्य दिव्य असा यज्ञ ठेवलेला आहे. आणि तो यज्ञ करण्यामागचा उद्देश हाच आहे का संपूर्ण सृष्टीमध्ये आपल्याला या ठिकाणी यज्ञ करण्याचा फायदा काय का आपला पाऊस पडला पाहिजे चांगला, प्रत्येकाच्या घरामध्ये सुख शांती नांदली पाहिजे आणि विशेष म्हणजे हा देश हिंदू राष्ट्र आपला झाला पाहिजे. याकरता ह्या यज्ञामध्ये आवती टाकण्याकरता अक्षरशः हरियाणा, गुजरात, राजस्थान अनेक राज्या राज्यामधून लोक आम्ही त्यांना बोलवलेलं आहे, कारण त्यांना सांगितलंच तसं का आपल्याला आवती टाकण्यासाठी त्या ठिकाणी यायचं आहे, बाबाजींनी तुम्हाला बोलवलेलं आहे.
आणि खरोखर ती मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. हा एक आगळा वेगळा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे.
नक्कीच धन्यवाद असेल आणि सुंदर कार्यक्रमाची रूपरेषा आहे. कार्यक्रम मोठ्या दिमाखात सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपल्यासोबत दादा पण आहे, राजदादा आहे. दादा, काय सांगाल, कसं आवाहन करायला जाता दादा?
नाही, आता उद्या कार्यक्रमाचा शुभारंभ आहे. गेल्या दीड महिन्यापासून जी तयारी चालू आहे प्रत्यक्ष याच्यावर, तसं तर बाबाजीच्या मार्गदर्शनाखाली गेल्या सहा महिन्यापासून ही पुण्यस्मरणाची तयारी, प्रचार प्रसार चालू आहे. maharashtra तील हजारो गावामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या, जसं आता नागेश्वर महाराजांनी सांगितलं, विवेकानंद महाराजांनी सांगितलं की ते भारत भ्रमण ह्याच्यासाठी गेले होते प्रचार प्रसार करायला, पण बाकी गावागावामध्ये भक्त परिवार असेल, अजून इतर आश्रमी संत असतील, स्वतः बाबाजी असतील, लाखो भाविकापर्यंत हा उद्यापासून जो काही एक प्रकारचा आता एक पूर्व कुंभ दोन हजार सत्तावीसला नाशिकला जे कुंभमेळा होतोय, त्र्यंबकला जो कुंभमेळा होतोय, हा एक प्रकारचा jay babaji bhakt parivar कुंभमेळाचा आहे. आणि याची सुरुवात उद्या शुभारंभ पहाटच्या विधीपासून उद्या भव्य शोभायात्रा सकाळी निघेल आठ वाजता, साडेनऊ वाजता जे हजारो अनुष्ठानार्थी त्यांना मौन दिल्या जाईल आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं उद्याचा शुभारंभ होईल. सायंकाळी चार साडेचार वाजता ह्या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा भेट देण्यासाठी येणार आहे. आणि त्या प्रकारे देशभरातील सर्व साधू संत, अनेक पक्षाचे मान्यवर, सामाजिक संघटनाचे पदाधिकारी हे सर्वजण हे भेटीला आणि jay babaji भक्त परिवाराला उद्याचा दिवस याची सुरुवात म्हणजे जी तयारी गेल्या दीड महिन्यापासून चालू आहे, प्रत्यक्षात त्याचं उद्या हे स्वरूप इथं उद्या आपल्याला उद्यापासून लाखो भाविक या ठिकाणी दिसतील आणि त्यांची सेवा करायला मिळेल याचा एक आनंद बाबाजीच्या मार्गदर्शनाखाली या सर्व सोहळा समिती, jay babaji भक्त परिवार या सर्वांना आहे.
नक्कीच एक तीर्थक्षेत्र वेरूळ या ठिकाणी धार्मिकतेचं स्वरूप आहे, पण वेळोवेळी या जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या आश्रमातून वेळोवेळी धार्मिक कार्यक्रम संपन्न करत एक वेगळं स्वरूप निर्माण करता आणि maharashtra तच नाही तर भारतभर जगद्गुरू शांतिगिरी महाराजांची ख्याती आहे, जनार्दन स्वामींची ख्याती आहे.
तुम्ही भोजन केलं का? मी आता जाऊ नको कुठेवर, काहीतरी थोडं आलेलं आहे तिथं, काहीतरी भात वगैरे आता काहीतरी खाऊन घेतो लवकर,
नाही, भोजन करा पहिले,
या सोहळ्यासाठी maharashtra भरातूनच नाही तर
नंतर यायचं
भोजन करायलाच गेलो होतो.
भारतभरातून या ठिकाणी लोकांनी अवश्य यावं.
हा ना, मी तर अजून काहीच नाही आता तिकडं करतो, तिथं गेलं एक जण तिथं.
धन्यवाद.